नर्म नर्मदे हर बाबा, नर्मदे
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. सकाळचे सहा वाजलेत. आपण अमरपूर इथे या आश्रमात आपण रात्री विश्राम केलाय आणि आता परत पुढ्या प्रवासाला निघतोय. सगळं काही व्यवस्थित आवरून स्वच्छ करून. नर्मदे हर, नर्मदे हर. मा नर्मदा परिक्रमा सेवा आश्रम अमरपूर इथून आता आम्ही बाहेर पडतोय. बाबा नर्मदे हर. पावणे सात वाजले इथं. अमरपूर ह्या गावापासून आपण एक तीन किलोमीटर पुढे चालतोय. धुकं पण आज पडलेलं आहे. पुढचं गाव आलंय वनग्राम जैतपुरी. सर्वाह आणि घुगरी किती किलोमीटर आहे काय ना. आज सकाळी परत एकदा जंगल प्रवास, धुकं. यानंतर पुढे जे गाव लागणार येतं ते येतं सर्वाह घुगरी. आज पुन्हा एकदा सूर्यदेवाचं दर्शन झालंय. नर्मदे हर. पुढचं गाव बक बोडा नाला, छापर नदी. सकाळचे आठ वाजलेत. पिपरी पिपरी या ह्या गावातून आपण चालतोय पुढं. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
पाठीला ओझं झालं का डोक्यावर घ्यायचं, डोक्याला ओझं झालं का पाठीवर घ्यायचं आणि प्रवास चालून द्यायचा. होय ना ने?
हा हा, त्याच गरज आहे.
आता आपण तिसरा तिसरा दिवस आहे रोडने चालतोय. इकडं आपण मैयाच्या तटापासून खूप दुरून चालतोय आणि ते आज तारीख आहे तीस. अजून उद्या परवापर्यंत मैयाचं दर्शन आपल्याला होणार नाही आहे. उद्या परवा आपण परत एकदा महाराजपूर या ठिकाणी पोहोचलो का मैयाच्या सानिध्यात राहू. नर्मदे हर. सीमानाला आता हे मागं लागलंय का काय माहिती. पद्दी कोणा अजूनच सोबत आहे, दोन एक किलोमीटर आले तरी पण. बाबाजी नर्मदे हर. कुकरा नाला. आता बराच चार चार एक किलोमीटर झाले मागं चालतंय आपले. बघू आज कुठपर्यंत येते. बमणी ह्या गावातून चालतोय आपण. बमणी ह्या गावात आपण आलोय. परिक्रमा वासियों के लिए रुकने की व्यवस्था ग्राम पंचायत सीजनपुरी के अहमदपुर में पंचायत भवन में की गई है. इथून अहमदपूर तीन किलोमीटर. नर्मदे हर. सलवाह नऊ, घुगरी तेवीस. सकाळचे नऊ वाजले तर आपण बमणी या गावातून आता पुढे निघतोय. नर्मदे हर. अहमदपूर गाव लागलंय. थोडं विश्राम करू इथं. अहमदपूर या गावात येतं.
ए हा.
नर्मदे
पावणे दहा वाजलेत. सलवा सहा किलोमीटर आहे आणि घुघरी किती काय माहित.
त्या बाई लय जवळ येऊन नर्मदे हात पाय पडून राहिलं गोडवानी ग.
पाय नको, पाय नको, पाय नको. ठेव ठेव.
स्कूल में जा रही बा.
अकरा वाजून दहा मिनटं झालेत. सलवा इथून अजून एक दीड किलोमीटरवर आहे. साडे अकरा वाजलेत. नर्मदे हर. सलवाह या गावात पोहोचलोय. घुघरी इथून पंधरा आणि बीच या तेहतीस. इधर से चलना है क्या? ओके. नर्मदे हर. आश्रमात पोहोचलोय आपण. साडे अकरा वाजलेत. अ, रस्ता कुठून आहे? असं चालून आलं का मग असं आराम करावा लागत, तेव्हा परत चालता येतं.
बाथरूम बिथरूम नाही समोर तिकडे जायला.
हा हा, एक ही आहे.
दादा द्या तुमची तेवढे दादाच्या वाटे.
आजची भोजन प्रसादी मसाली भात. दीड वाजलेत. सलवा इथून आपण निघतोय. नर्मदे हर बाबा, नर्मदे हर. ऊन जरा जास्त आहे. ढेको गावातून चालतोय.
आणि आत्ता आपण चाललेलो आहोत सलवाह या गावातून घु घुगरी ह्या गावाकडे.
जय नर्मदे
नर्म नर्मदे हर बाबा, नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. महाराज, फक्त तुमचे व्हिडिओ पाहून पारायण म्हणजे परिक्रमा करण्याची इच्छा झालेली, फक्त तुमचे व्हिडिओ पाहून.
नर्मदे हर मैया.
असा एक दिवस गेला नसेल का तुमचा व्हिडिओ बघितला नसेल.
व्हिडिओ पाहिला.
एक दिवस गेला नाही का तुमचे व्हिडिओ दिवसभरात दहा वेळेस बघितले नाही.
कुठून आले?
महाराष्ट्र, नाशिक जिल्हा.
नाशिकवरून आले का? हो. आमच्या मैया ते पुढे येतात.
हा, बघितलं मी, बघितलं ते काय ते गेले आणि तुमचा कालचा अमरकंटकचा पण व्हिडिओ आम्ही बघितला.
थांबलेले.
आम्ही म्हटलं आपण बी उद्या जाऊ. आज संदीप भाऊ ते आपल्याला दोन दिवसात रस्त्यात कुठे ना कुठे तरी भेटतीलच.
म्हटलं हे जंगलातून येतात, पाऊल वाटेने येतात,
हा
पाऊल वाट्याने येतात,
आपण रस्त्याने येतो
हा नाही,
कुठून येतात बघू बाबा.
आपल्याला.
इकडं आता आहे ना मैया खूप दूर राहिली.
खूप दूर राहिलेले.
हा तर
मंडलापाशी भेटेल मैया आपल्याला जवळपास.
हा उद्या दुपारपर्यंत रामनगरपर्यंत पोहोचू आम्ही, तिथपर्यंत भेटून जाईल.
आम्ही उद्या संध्याकाळी ओंकारेश्वरच्या तयारीत येत आता पोचायच्या.
हा नाही, शेवटी वाहनाचं तेवढं अंतर वाचून जात.
वाहनाचा फरक राहतो तोच तोच तो.
ते माग पण आपल्या बरोबरच आहे का दोघं तिघ जण?
नाही
ते गुरुजी वारले तरी यांनी श्रद्धांजलीसाठी थांबले. काय म्हणजे यांचे कोणचे व्हिडिओ नाही का ज्या घरात हे इतके रडले वगैरे ते सर्व म्हणजे रोज त्यांचे व्हिडिओ पाहत.
हो, ते आजीबाई धन्य बाहुली धन्य.
Sandip Kale
<laughs> नाही, असं काही नाही.
वा,
आणि ग्रुप आमचा मागं पुढे पण झालाय गेल्या काही दिवसात.
मागे पुढे राहतो काही काही ठिकाणी
हा काही बाबाजी मागे राहिले, म्हणजे शेवटी हे होत असते परिक्रमेत, असं काय
हा, मग
मागे पुढे.
ठरवून काहीच
आता
एकदा मागे
नाही.
आमची बहीण आहे, आमची बहीण पण इथपर्यंत आहे पायीमध्ये.
पुढे होतात सर, संघ कोणीच राहत नाही सांग.
आता आज सकाळी फोन आला तेव्हा कुठे होती ती?
काय ते
नाही नाही, गावाचे नाव आता इथून वाचून आलेलं गाव सुद्धा आहे ना, आता ध्यानात
लक्षात
लक्षात येत नाही,
नाही राहत,
नाही लक्षात.
नाही येत लक्षात.
लक्षात नाही राहत.
नाही राहत काहीच लक्षात विषय का.
नावाची गावाची नावच वेगळीच खूप.
सोबतच फिरतोय आम्ही, त्यांच्या याच्याने सर्व फिरतोय.
सोबतच.
नर्मदे हर
जो तुमको पचास वीडियो बताए ना संदीप काले के,
नर्मदे हा.
नर्मदे हर.
नर्म नर्मदे हर.
अच्छा, अरे वाह प्रभु, बहुत बढ़िया. एक मिनट करिए, दर्शन कर लो प्रभु.
अपने को परिक्रमा की जो ये
आपण कुठून म्हटलं?
नगरवरून आहिले नगर.
है ना, इनके म्हणजे इनके
पहिल्यांदा प्रॉपर नगरच का?
हा नगर सिटी.
वीडियो देख के अपने ये बदल गए.
अच्छा, अरे वाह महाराज जी, बहुत बढ़िया.
हाँ,
नर्मदे हर.
अकेले ही चल रहे हैं आप?
अकेले नहीं है मैया उधर है, सात आठ आदमी है उनके साथ.
नहीं है है आगे मैया.
अच्छा,
हाँ
अच्छा।
हर दिन का वीडियो इनका फेसबुक पे.
हर दिन का, हर दिन का.
मतलब रूट दिखा रहा हूँ, कर तो कुछ नहीं रहा हूँ, लेकिन क-
अरे नहीं महाराज, यही तो मार्गदर्शन है, मेरा मार्गदर्शक है भाई आप।
मतलब क्या हो गया कि क- सोचा था कि रास्ता ऐसा रहेगा, क्या रहेगा कुछ, मतलब घर रहते तो पूरा सोच रहती कि कैसा होगा, तो रास्ता एक बार दिख गया तो बहुत जनों को ऐसा लगा कि अरे यार तो सीधा है, मतलब इसमें दिक्कत वाला कुछ नहीं है, तो थोड़ा आसान हो जाता है, बाकी कुछ नहीं.
बहुत जी जी। नहीं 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 महाराज जी, ये मार्गदर्शन कराना बहुत बड़ा पुण्य का काम भी है और आपके उससे बहुत से लोग रास्ता पे चल तो रहे हैं, है नहीं तो
रस्ते पे बहुत
नहीं,
बहुत से लोग भटक भी जाते हैं।
म्हणजे खूप.
हाँ, भटक भी जाते.
कितनी रास्ता है, हर जगह से रास्ता है।
नहीं, रास्ता तो दिखा रहा हूँ, लिखा हुआ भी है लेकिन.
हाँ दिखा रहा। अरे महाराज लिखा है फिर भी भटक जाते हैं, है ना।
हाँ, हो जाता है.
लेकिन आप जैसे हैं ये मार्गदर्शक बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।
नर्मदे हर.
तो आपका पूरा पैदल है?
नर्मदे एक फोटो घे माझा.
हाँ, पूरा पैदल है.
अरे बाप रे, बहुत बढ़िया।
नर्मदे हर.
नर्मदे हर। ऐसे दिव्य लोग हैं भाई आज भी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।
मस्त आहे.
पाटण या गावातून चालतोय आपण आता. आपल्याला नाशिकचे वाहन परिक्रमावासी भेटले आणि हे एम पीचे परिक्रमावासी इथं.
नर्मदे।
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपल्या परिक्रमेचे जे व्हिडिओ काढले त्याचा कोणाला तरी फायदा होतोय, खूप भारी वाटतंय. नर्मदे हर. सरपण घेऊन आले तिकडून जंगलातून. इथं थोडं बसून आपण त्याच्या शेंगा बी खाल्ल्यात
तुरीच्या.
तुरीच्या. ह्या घरातून पाणी पिलंय. अजून इथून घुगरी किती लांब आहे नानी?
सात किलोमीटर आहे.
चला उठा मग
साडेसात.
आणि साडेसात.
बाबा, उठा.
नर्मदे हर.
नर्मदे
नर्मदे हर.
हरी हरी हरी, उठा भाऊ उठा.
ते घुगरी आज.
साडेतीन वाजल्यात. घुगरी इथून अजून एक सात किलोमीटर आहे. सव्वा चार वाजलेत. घुगरी अजून चार किलोमीटर. घुगरी गावात जायच्या अगोदर ही नदी लागली आपल्याला. ही पण मैयाला जाऊन मिळते. आणि त्या पुलावून आपण चालतोय. घुगरी इथून दोन तीन किलोमीटर अजून पुढे.
नाही, आप कहाँ से?
मैं महाराष्ट्र से हूँ.
कुठून?
नगर.
नगर हसन.
अजून पुढे चाललेत.
नर्मदे हर.
आता घोगरीला थांबू विश्राम.
हा, घुगरीला थांबू ना.
हा.
चला.
चला, किती दूर आहे ते?
आला असेल, तुम्ही लवकर जाऊ शकताय माझ्यापेक्षा.
हा, आले आले आले, लवकर आले.
हा हा.
तुम्ही कुठले?
मी गोंदियाला, गोंदिया महाराष्ट्र.
हा, सकाळी इकडं होते, रात्री?
रात्री होते आम्ही
गाडा सर.
गाडा सर.
गाडा सर.
अरे बाबू, भरपूर सायकल चालवली आज.
आज आमची.
आज हे आमदारा धावून दिले यांनी आज.
पळवलं का आज?
हो.
अरे बापरे. हो, चालले राव तुम्ही सोडून मला.
<laughs> सोडून घ्या.
नर्मदे हर.
नर्मदे या या या.
आलोच.
अच्छा.
और सुबह अमरपुर से निकले. ये जो मैया है इधर अभी, ये कौन सी है?
ये आश्रम है.
नहीं नहीं, आश्रम नहीं, मैया कौन सी बह रही है इधर?
ये बूढ़ी माता है.
बूढ़ी माता.
हाँ.
नदी का नाम ही बूढ़ी माता है.
हाँ, परशुराम गंगा भी कहते हैं इसको.
परशुराम गंगा.
गंगा भी कहते हैं और बूढ़ी माता कहते हैं.
ओके.
हाँ, यही है मंदिर आश्रम.
ठीक है.
हाँ.
चलेगा. नर्मदे हर.
नर्मदे है.
आता आपण ज्या ठिकाणी आश्रमात चाललोय तिथून एक नदी वाहते, तिचं नाव बुढी माता आहे और परशुराम गंगा असंही तिला म्हणतात. आश्रम जवळ आलाय. नर्मदे हर. श्री रामकृष्ण आनंद आश्रम घुगरी तिथं आपण पोहोचतोय.
झाले ना मग.
भानु कुल भानु राम कहते आनंद निधानु, बोले बचन विगत सब दूषण, नदी मंजुल जन बासरी मुनिगण मिलो विषय सिया रामा, बन समय भांति मोर सिया रामा, कहीं मन पितरायत सिया रामा, बहुत समर.